भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला लाल भोपळ्याचं भरीत. इथं 100 ग्रॅम भोपळा घेतलेला आहे. त्याचा आता सालीमधनं गर काढून घेऊ, शिजवून घेतलेला आहे तो भोपळा. 4 ते 5 शिट्ट्या दिल्या ना छान कुकरमध्ये शिजतो भोपळा. डब्यामध्ये ठेवून द्यायचा तो. आणि आता याला मऊ करून घ्यायचा आणखीन थोडासा. आता हे मऊ झालेलं आहे, ह्याला आता तडक्याची तयारी करू. तडक्यामध्ये घालायचं आता जिरं, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणे, मिरची ओली, लसूण चॉप केलेला लसूण घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता ह्या तडका आहे ना गरम गरम हिंग टाकायचा आणि ह्या गऱ्यावरती वतून घ्यायचा भोपळ्याच्या. खूप मस्त लागतो, चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, गरमागरम. आता हे तडका ओतून घ्यायचा असा. आणि आता त्याच्यामध्ये ना कांदा घालून घेऊ बारीक कट केलेला. जसं आपण वांग्याचं भरीत करतो ना त्याप्रमाणेच हे पण करायचं. कोथिंबीर आणि थोडंसं मॅगी मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि मी बरेच पदार्थामध्ये मॅगी मसाला वापरलेला आहे. चवीनुसार आता मीठ घालून घेऊ आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आणि आयत्या वेळेस तुम्ही लिंबू पिळून ते खाऊ शकता. आता हे तयार झालेलं आहे आपलं गरमागरम. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ. तोपर्यंत धन्यवाद.